बाळा, हे बघ माझ्याकडे काय काय आहे. काय आहे आई? अरे वा, किती सुंदर कात्रणं केली आहेस आई. किती वेगवेगळे रंग आहे ना आई? हो, आज आपल्याला एक गंमत करायची आहे. काय करायचं आहे आई? हे बघ, इकडे वेगवेगळे रंगाचे आकार आहेत. तुला या आकारातून एक सुंदर माळ तयार करायची आहे. हो आई, आधी मी हा निळा वर्तुळ घेते, मग पिवळा त्रिकोण. छान, आता हे आकार एकत्र करून या दोरीत ओवायचे आहे. एक वर्तुळ, एक त्रिकोण, मग पुन्हा वर्तुळ असा क्रम घे. आई, माझी माळ तयार झाली, बघ ना. तू खूप सुंदर माळ तयार केली आहेस. आता सांग पाहू, किती रंग वापरलेस ते? आई, लाल, निळा, पिवळा, हिरवा. वा, खूप छान. तुला आता रंग, आकार सगळं ओळखायला येऊ लागलं. हो आई, मला अशी गंमत करायला खूप आवडते.